हाय माय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगले असाल आणि मी पण चांगले आहे. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत. तर चला, आज मी बनवलेली आहे फुलकोबी. तर कोणाकोणाला फुलकोबी आवडते? आवडत असली तर नक्कीच कमेंट, लाईक करा, शेअर करा. तर बहिणी भावानो, आज आपण बनवणार आहोत फुलकोबी. तर चला या. हो का, फुलकोबी आणला, तोडला बारीक तुकडे आणि धुवून घेतला. धुवून घेतल्यानंतर लसूण टमाटर कापलं आणि लसूण थोडा कुटला. तर चला तुम्हाला दाखवते कशी बनवायची. तर चला, हो का पेटवला गॅस. हां, दिसला का? कढई ठेवली, गॅस पेटवला आणि आता वतते तेल, आहे की नाही? आहे ना, माझ्या हातात धरलेला आहे मोबाईल म्हणून मला हे करता येईना झालंय. तर ह्यातच तेल आहे, तर तेल वतायलेली आहे मी. हम्म यश बी आहे. हा, मी आता टाकायलेली आहे लसूण. गॅस केला फुल, लसूण टाकला. जरा हलवी तेलामध्ये गॅस केलेला आहे. जरा जरा लसणाला बघा कसा आवाज यायला. मी लसणाचीच फोडणी देते बहीण भावानो. लसणाचीच आहे आपल्या गरिबी हटाव. कसं तरी करून खायचं, पण चांगलं बनवायचं बरं का, tasty tasty. तर आता टाकते टमाटर. का टमाटर आणि कर जरा. हा, मी बी दिसते, ती बी दिसतोय. हात गळू यायला का तुझा? हा, खाली कर जरा, अर्धीच कढई दिसायची, घे खाली. हा, आणि जरा तेलामध्ये का शिजू दिलं. आपल्या घरातल्या घरातच आता आणते स्टँड. हो, स्टँड आणून थोडं. हा, तसं. तर मी आता टाकायलेली आहे फ्लावर. हे का, लसूण तेलात तळून घेतला, टमाटर तेलात जरा शिजवलं आणि आता टाकते हळद आणि टाकते थोडं मीठ. हो का, आणि वरून टाकते थोडी डाळ, जरा टेस्ट लागावी म्हणून बरं का बहीण भाऊ. मी डाळ टाकते जरा, मला आवडती डाळ मुगाची. हो का, नीट करूनच ठेवलेली आहे, फक्त धुवली नाही, नीट करूनच ठेवलेली आहे. तर आता हलवू हलवू हलवायला लागते.
आता बहिणी भावांनो टँडात आणते, उगाच धरायचा प्रॉब्लेम यायला लागलेला आहे. टँडात घेऊन येते आता जरा, काय म्हणते त्या टँडला तसलं तेव्हा जरा तेलात शिजू देते आणि नंतर टाकते थोडी काळी चटणी. लई बी नको बाय, थोडी टाकते. हो का, बघितलं? हम्म. यश काय जाणार त्याला, यशला जरा तिखट जमत नाही बरं का. हो का, थोडीच. आणि आता टाकते खोबऱ्याचं, खोबऱ्याचं म्हणते शेंगदाण्याचं कूट. हा बघू शकता ह्याच्यात ठेवलंय कुठून गडबड गडबडीनं. हो का, तर चला आता हलवूया तेलामध्ये. तर बघू शकता आता कशी झाली ती. आणि नंतर थोडं गरम करून पाणी ओतायचं थोडं आणि चरबरीत आपल्याला. तर बघू शकता कशी झाली. हो का, ऐका चांगली बघा शिजायची तेलामध्ये रट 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 रट. तर बहिणी भावानो अशा पद्धतीने मी बनवली, आपलं गरिबी हटाव जसं येतंय तसं tasty tasty. तर काय चाललंय तुमचं? तुमचं तर झालं असेल चहा पाणी जेवण आंघोळ वगैरे. माझं काय झालेलं नाही. मी काय केलं, सकाळी उठले, भांडे घासले, झाडून झुडून काढलं, चहा पाणी केलं आणि अजून मला आंघोळ करायची बरं का. माझं उलटं खातं आहे जरा, गुडघ्यानं चला येत नाही काय नाही. आणि माझा तुम्हाला अजून एक सांगते, मला हातानं काम करा येत नाही. हो का, हात आहे मोडलेला, तसंच करते मी, डीग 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 आपलं हळू हळू हळूहळू जसं होईल तसं करते. आणि तसं करून सगळं घरातलं काम करून भाजीला जाते. भाजीला जाऊन विकून दोन पैसे आणून पोटाचा निर्वाह चालविताव. तर चला, ह्या काय यशनं आता तोंड हात पाय धुवलेला आहे, आंघोळीला चाललाय. कुठं चाललाय? हा हो का, यश आता आंघोळ करायला चाललेला आहे. आंघोळ झाल्यावर जेवण तिकडे. यशचे नाना हो का झोपलेले आहेत मोबाईल बघत. दिसले का तुम्हाला? हा हो का. तर म्हणताल तुम्ही यशचे नाना उघडे कस काय? तर त्यांनी हाटीला जाते ती, त्यांना जरा गरमी होती म्हणून ती कपडे काढून झोपतात. आपल्यासारख्याला तर थंड वाजते आहे का नवीन भाऊ? तर त्यांना थंडी म्हणजे गरमी लई होते, त्याच्यामुळं प्रत्येक व्हिडिओ मध्ये सांगते, दिसले त्यांनी त्यांना पण घेते आणि सांगते की त्यांना गरमी आहे. तर चला भाजी वत वतूया थोडं पाणी.
आणि शिजू द्या रट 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 रट. तर ह्या का पाणी वतल्यावर शिजायलेली आहे ह्या का. तर बहिणी भावानो, आता झाली आहे कोबीची भाजी तयार, थोडं शिजलं की. तर मला सांगा तुम्हाला कोणाकोणाला आवडते कोबीची भाजी tasty tasty. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर मला लाईक कमेंट शेअर करा. आणि नवीन कोण माझ्या व्हिडिओमध्ये असेल तर बेल आयकॉन करून सबस्क्राईबचं बटन दाबा. मित्रांनो, माझ्या बहिणी भावानो, तर मी झालेले आहे तयार व्हिडिओ टाकायला. तर बघू शकता ह्या साडीवर आणि माझ्या अंगात आहे ना हेच ब्लाऊज, ह्याच्यावरच मी व्हिडिओ टाकणार आहे. यश बनवायला आहे भाजी, बघू शकता. हां, त्यांना आज जेवलाच नाही सकाळपासून, म्हणून बनवायला हो का. सकाळपासूनच जेवण केलं नाही त्यांना आज, त्याच्यामुळं का बनवायला काहीतरी. मी सकाळी केली ते फुलकोबीची भाजी, तर त्याला ते आवडना झालं म्हणून दुसरंच काहीतरी बनवून खायलेलं आहे त्यानं. तर बघू शकता. आणि हो का मी काढणार आहे ह्या साडीवर ह्या ब्लाऊजवर व्हिडिओ. तर मी आता काढणार आहे अमिताभ बच्चनचं एक सॉन्ग, चुम्मा चुम्मा दे दे. तर चला, तुम्हाला चांगला वाटतंय का सॉन्ग, आवडतंय का? आवडत असेल तर नक्कीच लाईक कमेंट शेअर करा आपल्या गरीब भाजीवालीला. तर बघू शकता हे आपलं छोटंसं घर, स्वर्ग से सुंदर आहे का चांगलं कसं तरी वेडं वाकडं. माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. माझ्या घरात गोकुळ आलं, घर आनंदान नाल. माझ्या घरात गोकुळ आलं, घर आनंदान नाल. कशी एकमेकाचा आधार न माझा सोन्याचा संसार. खरेदी करायला तर तुम्ही म्हणसाल काय खरेदी करायला गेलते, तर चला तुम्हाला आनंदाची आणि खुशीची बातमी सांगते की व्हिडिओचं सेल्फी स्टँड हे का बघू शकता, असं जवळून दाखवू का, दिसतंय का? हे का सेल्फी स्टँड. आणि आपल्याला मित्रांनो भाज्या काढायला हातात व्हिडिओ धरावा लागायला, एवढं प्रॉब्लेम यायला एवढं प्रॉब्लेम यायला लागलं की मग म्हणलं कंटाळा यायचा तसं हातात धरून धरून हात दुखायला. आधीच तर माझा हात मोडलेला आहे, ती तुम्हाला दाखवलं मी हात मोडला म्हणून. तर आता तर ह्या काही छोटंसं आणलेलं आहे मी, हे का असं छान आहे का? तर थांबा तुम्हाला उघडून दाखवते, हा बघू कसं आहे.
ती पण आणलंय. आणि तसली शॉर्ट व्हिडिओ काढायची नसती का ती गोल रिंग, ती पण आली शॉर्ट व्हिडिओ काढण्यासाठी. कधी एखाद्या वेळेस संध्याकाळी काढू शकता आपण किंवा दिवसा काढू शकता, तर ती पण आणलेली आहे बरं का मी बहिणी भावांनो. तर खुशीची आहे का नाही बातमी, है ना? चांगलं वाटलं का तुम्हाला? मी जिडू स्टँड आणलं दोन्ही पण. हो का, हे असं खालचं ही स्टँड आहे आणि हो का हे है ना, हो का भाजीचं असं बनवायला ठेवायला करायला छान आहे का? हो का, एकदम फर्स्ट क्लास. आणि हो का हे पा खालचं आहे का हे स्टँड भाजीचं ठेवायचं आणि ठेवून काढायचं. आणि हातावर ते हो का मला धरून काढताच येत नव्हते व्हिडिओ, कसं धरावं काय करा, हात गळू यायचा, हात आहे मोडल्याला आणि हात गळू यायचा माझा. तर जाऊ द्या म्हणलं आज जरा म्हणलं एन्जॉयच करावं, तर बाजारात जाऊन घेऊन आलात. आणि तुम्हाला अजून एक त्या रिंग रिंग पण घेतली आहे, रिंग पण शॉर्ट व्हिडिओची पाहू शकता.
उठून दाखव. नाही दिसत, उठून दाखव.
दिसना का रे? टेबलाच्या बाजूची दिसली का? का दिसना झाले? चला दाखवते. मोठी आता मला उभारून पण व्हिडिओ काढता येते तर काय करावं आता, असंच होतंय वयामानानं.
आधार हाय.
आपलं आता वय बी झालेलं वाटतंय. हो का, छान आहे का रिंग? बघू शकता. हो का खालीपर्यंत हा एकदम छान आहे. मोठी का मोठी आणली. हा हो का, आहे का मोबाईल काढायची. हो का, आहे का छान? एक नंबर एकच. हा मला कसं वाटतंय मित्रांनो, घ्यायची तर चांगली घ्यावं, नाहीतर घेऊ तर नाही. तर एकदम फर्स्ट क्लास आणलंय. हो का, आता ह्याच्यामध्ये ती मोबाईल लावून व्हिडिओ ती काढू शकते मी कधी पण, एका दिवस उजेडाचं हे ते. हो का, आहे का छान? मोठी लटरिंग आणली. आहे का नाही खुशीची बातमी? आणि येता येता एक किलो चपरचंद पण घेऊन आले, गोड गोड तोंड करायला यशचं दाखव. तर बघू शकता नंबर एक चपरचंद मोठे मोठे आणले तर या खायला. तर मित्रांनो आपल्या गरीब भाजीवालीला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून चॅनल चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, बटन दाबा, असंच म्हणावं लागलं आता मला काही इच ना झालं.
बेल आयकॉन.
तर चला मित्रांनो, हे खुशखबरी तुम्हाला सांगण्यासाठी माझा जीव किती उत्सुक झाला होता.
तर आजकाल माझं चॅनल पण नवीनच आहे बरं का, मी काय लई जुनी नाही, नवीनच आहे. पण मला व्हिडिओ शिकायला लागले दोन वर्ष. पहिल्यांदा टाकले आणि मोबाईल पण होता म्हणजे छोटा, त्यात काय बसत नव्हते व्हिडिओ, म्हणून आम्ही व्हिडिओ कसं बसणार म्हणून दाखवून आलो आणि त्याला मारले सॉफ्टवेअर, आम्हाला काय कळालं नाही. आणि माझे व्हिडिओ ती झालेले होते एवढे मोठे, पण व्हिडिओ मी बराबर टाकत नव्हते आणि शिकलेले नव्हते, त्यामुळे सॉफ्टवेअर मारल्यानं सगळं डिलीट झालं. त्याच्यामुळं आता हे दुसरं आणलंय आणि दुसरं चालू केलंय आणि चॅनल पण नवीन टाकलंय. ती होतं यश गाड्याचं, आत्ता टाकलंय Usha Bhajiwali. तर प्लीज मित्रांनो, आपल्या उषा भाजीवालीला सपोर्ट करा.